आजपासून घरगुती गॅस सिलेंडर तब्बल 50 रुपयांनी महाग झालाय. एका सिलेंडरसाठी 803 ऐवजी 853 रुपये आता मोजावे लागणार आहेत. विशेष म्हणजे उज्ज्वला गॅस योजनेतल्या सिलेंडरला सुद्धा ही दरवाढ लागू असणार आहे. तर दुसरीकडे केंद्र सरकारनं पेट्रोल आणि डिझेलवरच्या उत्पादन शुल्कात प्रति लिटर 2 रुपयांची वाढ केली, त्यामुळे जनतेला दरवाढीची डबल झळ बसणार आहे.
एकीकडे शेअर मार्केटमध्ये भूकंप झाल्यानंतर दुसरीकडे सर्वसामान्यांचं कंबरडं सुद्धा आता मोडत चाललेलं आहे, कारण घरगुती वापराचा गॅस सिलेंडर हा सुद्धा महागला आणि एकाच दिवशी या घटना घडल्यामुळे अर्थातच सर्वसामान्यांपुढे आता आर्थिक प्रश्न सुद्धा निर्माण झालेले आहेत. खिसा बराचसा हलका होतोय. आपल्यासोबत काही महिला आहेत.
सिलेंडर वाढलं की ते पाईप गॅस पण वाढणार आणि पाईप गॅस वाढला की भाज्या वाढणार, हे वाढलं की ते वाढतं, एकामागे एक सगळंच वाढतं, सगळ्यांनाच त्रास होतो त्याचा.
जे वाढवतात आणि 2-3 महिन्यानंतर कमी करतात असं पण होतं ना. 50 रुपये जागतिक मंदी मंदी ह्या ग्राउंडवरच सगळं चाललेलं आहे.
पण लाडकी बहीण बंद करा ना,
बाकीचं मग हे ह्या लोकांचे खासदार आमदारांनी त्यांनी त्यांचं कसं व्यवस्थित मॅनेज करून घेतलं अगोदर, पेन्शन म्हणा किंवा त्यांचे काय आहे ते तर बरोबर मॅनेज केले.
त्यांना तर ते पगार देतात.
सामान्य लोकांना झळ त्याची पोचते.
लाडक्या बहिणींना पैसे वाढवायचे आणि इकडे महागाई वाढवायची, म्हणजे त्यांना कुठून देणार ते पैसे?
लाडक्या बहिणीचा तर सगळ्यांनीच फायदा उठवला, ज्यांच्याकडे आहे त्यांनी पण फायदा.
आमच्याच ह्याच्यातून जाणार ना, महागाईतून जाणार ना.
दैनंदिन गरजेच्या गोष्टी या सुद्धा आता आवाक्याबाहेर जात आहेत का, त्या खिशाला पेलवेनाशा होत आहेत का, असे प्रश्न आता जनसामान्यांकडून उपस्थित होत आहेत. कॅमेरामन रवी चव्हाण, मनीषा पाठक, Zee 24 Taas, Mumbai.